मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आपले एक 8 दिवसा अगोदर एक शेळी वेली बघा. हा बोकड तिचा बघू शकता, हे छोटा बोकड, एकच बोकड दिला आणि होंडी शेळी आहे. तर हिचा एक हे शेळीनं काय केलं माहिती आहे का? तुम्ही पण सतर्क राहा असं. हे शेळीनं काय केलं, आपण काय केलं, आता हे बाकीच्या शेळ्या ज्या आहे समजा आपल्या शेडवरती शेळ्या असतात भरपूर, तर त्यांनी काय केलं, त्या शेळीनं आपण तिला एक बोकड असल्यामुळं तिला पाणी सकाळी दूध पाजायचं, परत बांधून ठेवायचं, असं म्हणजे त्या पिल्लाला बाजूला कोंडून ठेवायचं. असं करता करता काय झालं, 2-3 दिवस झाले तर ती शेळी काय करून राहिली, आता बुचकळा लागली. काय करते हे बकरं, ज्यावेळेस आपण दूध पाजतो त्या बोकडला सकाळी सोडल्याबरोबर, आता सगळ्या शेळ्या बाहेर असतात शेडमध्ये, हे बघा आता अशा शेळ्या बाहेर असतात. आता बाहेर सोडल्यानंतर काय होतं, एक पिल्लू आहे दुसरं आमचं शेळीचं, ते बकरू काय करतं, डायरेक्ट येताना या होंडीला पियायला बघतं. आता पियायला बघितलं त्याने 1-2 वेळेस तसं केलं, तसं केलं, त्या 2 दिवसापासून हे शेळीनं काय केलं, होंडे शेळीनं ते तिचा जो बोकड आहे त्या बोकडाला दूध पिऊन नाही देऊ राहिली. ही शिकायत अशी होती मित्रांनो, ज्यावेळेस तुमची शेळी येते का त्यावेळेस त्या शेळीला आपण काय करायला पाहिजे, एक वेगळ्या कप्प्यामध्ये किंवा वेगळ्या साईडला घेऊन त्या पिल्लाला पाजायला पाहिजे. आता ही अशी दुसरी वेळ झाली माझ्यासोबत. आता मी सतर्क झालो, माझ्या लक्षात आलं की बाबा ज्यावेळेस शेळी येते त्यावेळेस ज्यावेळेस पिल्लू पाजायचं त्यावेळेस एक तर या शेळ्या आतमध्ये शेडमध्ये ठेवायच्या आणि त्याला पाजून घ्यायचं अगोदर, किंवा मग या शेळीला दुसरीकडे कप्प्यामध्ये न्यायचं आणि त्या पिल्लाला पाजायचं आणि नंतरच ह्या शेळ्यामध्ये सोडायचं. एकत्र जर सोडलं ना काय होतं, हे बाकीचे जे छोटाले पिल्लं असतात हे शेळी धरल्याबरोबर त्या पिल्लाला प्यायच्या वेळेस ज्यावेळेस ते पिल्लं प्यायला बघतं शेळीला त्यावेळेस हे बाकीचे पिल्लं त्या शेळीला भेटतात प्यायला. मग तसं झाल्यानंतर काय होतं, शेळी आरबळती, तिला वाटतं माझे पिल्लं नाही ते, आणि मग ती काय करते स्वतःच्या पिल्लाला पेन पाजायला सोडून देते. त्याच्यामुळे एक काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे की आपली नुकसान नाही झाली पाहिजे. तसंच झालं आता आमच्या शेळीचं तुम्हाला सांगतो, ही जी शेळी आहे ना, आता ही शेळी बघू शकता, ही शेळी, ह्या शेळीनं काय केलं, हिला पाठ बोकड दिले हिनं, तर त्या बोकड बघा आपला केवढा झपके आहे. हे बोकड तुम्हाला ओळख केलं येणार नाही, 2 महिन्याचं बोकड आहे, एक नंबर मोठा आहे. आणि त्याच्यानंतर ती पाठ दाखवतो मी, त्या पाठीला अजिबात पिऊ देत नाही शेळी. कशामुळे पिऊ देत नाही, असंच झालं त्या पाठीच्या बघा, हे किती खराब झाली पाठ.
म्हणजे आता हे दुसऱ्या वेळेस दुसऱ्या शेळीला आपल्यासोबत अशी घटना घडलेली. अरे नको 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 नको. हे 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 पिल्लू बघा, हे आमच्या गणपतरावानं पकडलं. तर माझा सांगण्याचा हेतू एकच, तुमची शेळी वेली, ही घटना तुमच्यासमोर सोबत व्हायला नाही पाहिजे. नवीन शेळी पालक असतात, काही माहिती नसतात, 2-3 शेळ्या असतात आणि एक वेळेस जर तिन्ही दोन्ही शेळ्या जर वेल्या तर ते काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण पिल्लं पाजायला जातो त्यावेळेस ह्या शेळीचे त्या शेळीला जर पिल्लू प्यायला गेलं तर ते शेळ्या जर एक वेळेस आरबळल्या तर ते शेळ्या काय करतात, त्यांचे स्वतःचे पिल्लं पण धरत नाही, पिऊ देत नाही त्यांना. आणि मग नावीला जर आपल्याला काय करावं लागतं, ती शेळी धरून त्या पिल्लाला पाजावं लागतं दरवेळेस. तर अशी घटना तुमच्यासोबत होऊ नये त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी काढण्याचा प्रयत्न केला आहे. कसं आहे, आज जर त्या शेळीनं त्या पिल्लाला स्वतःहून जर नाही पिऊ दिलं तर त्या पिल्लाची जी वाढण्याची ग्रोथ आहे, वजन वाढ आहे, तर ती म्हणजे कमी होते आणि ते पिल्लू जास्त सुधरत नाही. आता हे पाट बघा तुम्ही, खालची पाट आहे ती बाजे खालची, ते एकदम असं झालं, खराब झालं, कारण की त्याला ती शेळी पिऊ देत नाही. आणि हा बोकड काय करतो, पिऊन टाकतो सकाळीच. असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं काय करायचं, एक तर वेगळा कप्पा करायचा शेळी वेल्याच्या नंतर. आता माझ्या लक्षात आलं, माझ्याकडं 2 वेळेस झालं मला असं, तर आता काय नाही, सतर्क राहणार आहे मी. ज्यावेळेस शेळी आपली वेणार समजा समोरची, आता ही पाट वेला आलेली आहे, ही पाट वेल्याच्या नंतर काय करणार आहे आपण, डायरेक्ट तिला आलं कप्प्यामध्ये ज्यावेळेस पिल्लू पाजायचं समजा सकाळी दुपारी, त्यावेळेस तिला आलं घ्यायचं, त्या पिल्लाला पाजायचं आणि पाजल्याच्या नंतरच तिला अलग बांधायचं. अशा पद्धतीनं नियोजन करणं खूप गरजेचं आहे बरं का. हे बाकी म्हणजे खूप नुकसान होते, असे नुकसान व्हायला नाही पाहिजे. कारण काय होतं, एक वेळ जर पिल्लाचा मोड समजा लहानपणीचं असतं ना, ते लहानपणी जर दूध चांगलं पिलं बकरानं तर त्या बकराचे वजन वाढ पण चांगली होते आणि सगळाच म्हणजे त्याचा कोंब चांगला राहतो. लहानपणीचं दूध, लहानपणी पिल्लांना दूध हे आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे लहानपणी जेवढं दूध पिलं पिल्लू तेवढं त्याच्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि अशा घटना तुमच्यासोबत व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे सतर्क राहायचं. ज्यावेळेस तुमची शेळी वेळ समजा वेली त्यावेळेस एकच लक्ष ठेवायचं की दुसऱ्या शेळीचं पिल्लू त्या शेळीपाशी आलं नाही पाहिजे. त्या शेळीजवळ ते दुसरं पिल्लू जर आलं तर ती शेळी तुमच्या तिच्या स्वतःच्या पिल्लाला पण पिऊ देणार नाही. एवढी फक्त काळजी घ्यायची. एवढी काळजी जर घेतली तर तुमची शेळीला तुमचं म्हणजे त्या शेळीला धरायचं काम पडणार नाही. आता आम्हाला ही होंडी शेळी हिला धरून त्या पिल्लाला पाजावं लागतं, कारण तिचं कसं आहे, ह्या जातीचं इतकं अवघड आहे शेळीचं. एक वेळ जर तिनं त्या पिल्लाला नाही पिऊ दिलं स्वतःचं का असाना, तर ती पिऊच देत नाही, त्याला आपल्याला धरूनच पाजावं लागतं.
तर अशी घटना तुमच्यासोबत पण नाही घडायला पाहिजे, म्हणून मी तीन तीन वेळेस तुम्हाला सांगतोय की बाबा ज्यावेळेस तुमची शेळी येते त्यावेळेस तिला बाजूला कप्पा करा, त्या कप्प्यामध्ये नेऊन ते स्वतः तुम्ही त्या शेळीला धरून त्या पिल्लाला पाजण्याचा प्रयत्न करा. 2-4 दिवस, 4-5 दिवस असं पाजल्याच्या नंतर तिच्या लक्षात येईल की आपलं पिल्लू आहे, किंवा जोपर्यंत चांगला ते मोठं होत नाही पिल्लू एक 8-10 दिवस, तोपर्यंत तुम्ही स्वतः त्याला त्या शेळीला धरून त्या पिल्लाला पाजा. आणि शेळी वेल्याबरोबर 1 ते 1.5 तास हे शेळी एका बाजूला घेऊन ते जे पिल्लू असतं ते पिल्लू तिच्यासमोर मांडायला पाहिजे, ठेवायला पाहिजे 1-1.5 तास, जेणेकरून तिच्या लक्षात हे इतकं अवघड आहे शेळी पालनामध्ये की ही शेळीची जात अशी आहे, एक वेळ जर तिच्या लक्षात आलं की हे पिल्लू माझं नाही तर ती शेवटपर्यंत त्याला पिऊ देत नाही. अशी दुसरी वेळ झाली माझ्याकडे आता माझ्यासोबत. त्याच्यामुळं काय करायचं, पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस शेळी येते त्यावेळेस 1-1.5 तास ते पिल्लू तिला चाटू द्यायचं, सगळं चाटते ती. आणि तिच्या एकदा लक्षात आलं की हे पिल्लू आपल्यावर माझं आहे, हे बकरू माझं आहे, तर ती शेवटपर्यंत एकदम आनंदानं त्याला पिऊ देते. नाहीतर एक वेळ जर तिच्या माइंडमध्ये बसलं की हे पिल्लू आपलं नाही तर 100% ती पिऊ देणार नाही तिचं पिल्लू असून पण. त्याच्यामुळं ही काळजी खूप गरजेची आहे घेणं. आणि कसं आहे, काही काही शेळ्या म्हणजे खूप अवघड असतं शेळ्यांचं, आणि काही काही शेळ्या अशा असतात त्या दुसऱ्याच्या पिल्ल्याला पण पिऊ देतात. तसंच आमच्यासोबत घडलं. आता ही होण लंगडी शेळी, हिनं काय केलं, एक पाठ दिली आणि त्या ह्या लाल शेळीनं एक बोकड दिला, तो बोकड आहे लाल. अरे हिनं काय केलं, तो बोकड जन्माला जन्माला बरोबर शेळ्या रात्री म्हणजे रात्रीचं वेली शेळी ती वेली, ते बोकड काय झालं, लाल बोकड काय नको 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 राहू दे राहू दे राहू दे. तर ते हा ना हा ना दाखवलं मी, तर ते त्यानं नको राहू दे, सोड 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 पाहिला ना. ते पहा आमचा गणपतराव, हाव ना हाव ना. तर ते काय केलं मग ते शेळीनं त्या ते बोकड लाल बोकड त्या काळ्या ह्या लंगड्या शेळीजवळ जाऊन बसला रात्रीचंच, आणि त्या तो बोकड प्याला पण त्या शेळीला, काळ्या शेळीला. आणि तो बोकड कोणाचा होता, या लाल शेळीचा. मग आता त्या शेळीनं काय केलं, त्या काळ्या शेळीनं तिचं पिल्लू दिलं सोडून हे लाल बोकडालाच पाजीत बसती, दोन्हीला पाजते ती. पण मग विषय काय झाला, जेवढं त्या पाठीला भेटत तेवढं ते दूध तिला भेटा ना, त्या बोकडला जास्त पाजू राहिली. दोन्ही शेळ्या याला पाजतात लाल बोकडला, आणि ही पाठबाग कशी खराब झाली. ह्या अशा काही काही गोष्टी आपल्या शेळी पालनामध्ये आपल्या शेळीवरती व्हायला नाही पाहिजे, पण चुकीनं होतात, आपलं दुर्लक्ष काहीतरी म्हणा त्याच्यामध्ये. आता गंज आपल्याला माहिती एवढी 5 वर्षापासून, पण ते ह्या वर्षी आपल्यासोबत एवढं झालेलं आहे. फक्त नुकसान काहीच नाही झाले, फक्त काय होतं पिल्लांना जर दूध व्यवस्थित नाही भेटलं तर पिल्लू थोडं सुरकटल्यावानी होतं, त्याचं वजन वाढ कमी होती, खराब दिसायला लागतं. एवढे अंदाजे फक्त नुकसान म्हणजे काय नुकसानच आहे, कारण पिल्लाची वाढ वजन वाढ जर नाही झाली तर समोर चालून आपल्याला विकण्यासाठी थोडा कमी किमतीमध्ये विकावा लागतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या शेळीवरती चांगलं नियोजन करून शेळी पालनामध्ये आपले जे बोकडं असतात, पाठे असतात, यांचं चांगल्यापैकी त्यांना दूध भेटलं पाहिजे अशा विषयावरती काळजी घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.